जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला कोण ठरल्या आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे शर्ली बोचवे या राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिवपदी नियुक्त होणाऱ्या पहिल्या आफ्रिकन महिला ठरल्या आहेत. बरं, त्या आफ्रिकेमधील कोणत्या देशाच्या नागरिक आहेत? तर त्या घाना या देशाच्या नागरिक आहेत. मित्रांनो, शर्ली बोचवे यांनी याआधी आपल्या देशात परराष्ट्र व्यवहार आणि प्रादेशिक एकात्मता मंत्री म्हणून देखील कार्य केलेलं आहे. तसेच त्या घानाच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या सदस्य देखील होत्या व आता त्या राष्ट्रकुल परिषदेच्या 7व्या महासचिव बनल्या आहेत. आणि त्या राष्ट्रकुल परिषदेच्या महासचिव बनणाऱ्या एकूण कितव्या महिला आहेत? तर त्या या परिषदेच्या महासचिव बनणाऱ्या दुसऱ्याच महिला आहेत. त्यांच्या आधी पेट्रिशिया स्कॉटलँड या महासचिव बनणाऱ्या पहिल्या महिला होत्या. त्यांनी या पदावर 2016 ते 2025 पर्यंत कार्य केलेलं आहे. बरं, महासचिव म्हणून किती वर्षासाठी नियुक्ती केली जाते? तर महासचिव म्हणून 4 वर्षासाठी नियुक्ती केली जाते आणि एखादा व्यक्ती जास्तीत जास्त फक्त 2 टर्मसाठी या महासचिवपदी निवडला जाऊ शकतो. बरं, या राष्ट्रकुल परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? तर याची औपचारिक स्थापना 1949 मध्ये लंडन घोषणेद्वारे करण्यात आली. या कॉमनवेल्थ ऑफ नेशनचे एकूण किती देश सदस्य आहेत? तर याचे एकूण 56 देश सदस्य आहेत व याचं मुख्यालय लंडनमध्ये स्थित आहे. बरं, या कॉमनवेल्थ ऑफ नेशनचे महासचिव बनणारे पहिले भारतीय कोण? तर कमलेश शर्मा हे या कॉमनवेल्थ ऑफ नेशनचे महासचिव बनणारे पहिले भारतीय आहेत. त्यांनी 2008 ते 2016 पर्यंत याचं महासचिव म्हणून कार्य केलं होतं. आणि या राष्ट्रकुलचे प्रमुख कोण असतात असं जर विचारलं तर ब्रिटिश सम्राट हे या राष्ट्रकुलचे प्रमुख असतात. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील. तर आता हा प्रश्न पहा, पुरुष हॉकी हिरो आशिया कप 2025चं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? तर हा जो 2025 मधील पुरुष हॉकी हिरो आशिया कप आहे याचं आयोजन बिहार या राज्यात करण्यात येईल. कोणत्या? तर बिहार राज्यात त्याचं आयोजन करण्यात येणार असून याची ही 12वी आवृत्ती आहे व याचं आयोजन 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान राजगीर हॉकी स्टेडियममध्ये करण्यात येईल. या स्पर्धेत एकूण किती संघ असतील? तर या स्पर्धेत एकूण 8 संघ असतील. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का, 2025 मधील महिला कबड्डी विश्वचषक कुठे आयोजित करण्यात येणार आहे? तर याचं आयोजन सुद्धा बिहारमध्येच करण्यात येणार असून अलीकडेच सेपाक टॅक्रा विश्वचषकाचं आयोजन सुद्धा बिहार याच राज्यात करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, 2025-26 मध्ये मनरेगा अंतर्गत सर्वाधिक किमान वेतन असलेले राज्य कोणतं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच हरियाणा हे 2025-26 मध्ये मनरेगा अंतर्गत सर्वाधिक किमान वेतन असलेलं राज्य बनलं आहे. अलीकडेच आता केंद्र सरकारने 2025-26 या आर्थिक वर्षासाठी मनरेगा वेतन दरात वाढ करण्याची अधिसूचना जारी केली असून यानुसार हरियाणा राज्यात सर्वाधिक 26 रुपयांची वाढ झाली आहे आणि आता या दरवाढीसह हरियाणातील वेतन हे प्रतिदिन 400 रुपये इतकं झालं आहे. आणि आपल्या भारतातील सर्व राज्यामध्ये हरियाणा हे मनरेगा अंतर्गत सर्वाधिक वेतन देणारं राज्य बनलं आहे. बरं, सर्वात कमी वेतन कोणतं राज्य देतं? तर नागालँड आणि अरुणाचल प्रदेश या राज्यात प्रतिदिन 241 रुपये देण्यात येतात. बरं, आपल्या महाराष्ट्राची यात स्थिती काय? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मनरेगा अंतर्गत प्रतिदिन 312 रुपये इतकं वेतन मिळत असून 2024-25 मध्ये हे वेतन 297 रुपये इतकं होतं. म्हणजेच महाराष्ट्रातील वेतनात 15 रुपयांची वाढ झाली आहे. या योजनेविषयी अधिक सांगायचं झालं तर ही योजना नरेगा कायदा 2005 अंतर्गत 2 फेब्रुवारी 2006 रोजी देशातील 200 जिल्ह्यात सुरू करण्यात आली होती. त्यानंतर 1 एप्रिल 2008 पासून ही योजना देशभरात लागू करण्यात आलेली आहे. 2 ऑक्टोबर 2009 मध्ये याचं नाव बदलून याला महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना असं नाव देण्यात आलं आणि या योजनेअंतर्गत 100 दिवसांचा मजुरी रोजगार पुरवण्याची हमी देण्यात येते. यात कामाची निवड कोणाद्वारे केली जाते? तर यात कामाची निवड ही ग्रामसभेद्वारे केली जाते. पुढील प्रश्न, नुकत्याच पार पडलेल्या मियामी ओपन टेनिस स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलं? तर ही जी मियामी ओपन टेनिस स्पर्धा आहे याचं विजेतेपद आर्यना सबालेन्का यांनी पटकावलेलं आहे. आर्यना सबालेन्का यांनी अंतिम सामन्यात जेसिका पेगुलाला यांना पराभूत करून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. बरं, या आर्यना सबालेन्का कोणत्या देशाच्या खेळाडू आहेत? तर त्या बेलारूस या देशाच्या खेळाडू आहेत. आता हा प्रश्न पहा, टायगर ट्रायम्फ हा युद्धाभ्यास कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? तर हा जो टायगर ट्रायम्फ युद्धाभ्यास आहे हा भारत आणि अमेरिका या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. यंदा या युद्धाभ्यासाची चौथी आवृत्ती 1 एप्रिलपासून सुरू झाली असून हा युद्धाभ्यास 13 एप्रिलपर्यंत चालणार आहे. बरं, हा युद्धाभ्यास कुठे आयोजित करण्यात येत आहे? तर आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे हा युद्धाभ्यास आयोजित करण्यात येत आहे. मित्रांनो, हा जो युद्धाभ्यास आहे हा त्रिसेवा युद्धाभ्यास असून याची पहिली आवृत्ती 2019 मध्ये आयोजित करण्यात आली होती. या वर्षातील आतापर्यंतचे आयोजित युद्धाभ्यास सांगायचे झाले तर इंद्र युद्धाभ्यासाची 14वी आवृत्ती ही 28 मार्च ते 2 एप्रिलपर्यंत पार पडली असून हा युद्धाभ्यास भारत व रशिया या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. वरुण युद्धाभ्यासाची 23वी आवृत्ती 19 ते 22 मार्च दरम्यान पार पडली असून हा युद्धाभ्यास भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. एक्वेरियन युद्धाभ्यासाची 13वी आवृत्ती 2 ते 15 फेब्रुवारी दरम्यान पार पडली. हा युद्धाभ्यास भारत आणि मालदीव या दोन देशात आयोजित केला जातो. Cyclone Bharat Egypt, Dharma Guardian Bharat Japan, Khanjar Bharat Kyrgyzstan आणि बोंगोसागर हा युद्धाभ्यास भारत व बांगलादेश या दोन देशादरम्यान आयोजित केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, उगादी पुरस्कार हा कोणत्या राज्याद्वारे देण्यात येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजेच उगादी हा पुरस्कार आंध्र प्रदेश या राज्याद्वारे दिला जातो व यंदाचा हा पुरस्कार प्रसिद्ध इतिहासकार मेनास्वामी यांना जाहीर झालेला आहे. हा पुरस्कार मेनास्वामी यांना कशासाठी देण्यात आला? तर सामाजिक सेवेतील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. लक्षात ठेवा, उगादी पुरस्कार आंध्र प्रदेश या राज्याद्वारे दिला जातो. आता हा प्रश्न पहा, अलीकडे चर्चेत असलेले नीती NCARE portal कोणाच्या हस्ते लॉन्च करण्यात आले? तर हे जे पोर्टल आहे हे निर्मला सीतारामन यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आला असून या पोर्टलचा विकास कोणी केला? तर नीती आयोगानं National Council of Applied Economic Research संस्थेच्या सहकार्याने हे पोर्टल विकसित केलं आहे. पुढील प्रश्न, कोणत्या संस्थेने Education and Nutrition Learn to Eat Well हा अहवाल प्रसिद्ध केला? तर हा जो Education and Nutrition Learn to Eat Well हा अहवाल युनेस्को या संस्थेद्वारे प्रकाशित करण्यात आला आहे. या अहवालातील माहितीनुसार 2024मध्ये 47% विद्यार्थ्यांना शालेय जेवण मिळाले, पण यात योग्य पोषणाचा अभाव होता असं या अहवालात म्हटलं आहे. तसेच या अहवालात सरकारांना अन्न मानके सुधारण्याचं देखील आवाहन करण्यात आलं आहे. मित्रांनो, हा अहवाल एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो, त्यासाठी लक्षात ठेवा, हा अहवाल युनेस्को या संस्थेद्वारे प्रकाशित करण्यात आला. आणि युनेस्कोविषयी सांगायचं झालं तर युनेस्कोचं पूर्ण स्वरूप हे United Nations Educational Scientific and Cultural Organization असं असून याची स्थापना 16 नोव्हेंबर 1945मध्ये करण्यात आली आहे. आता हा प्रश्न पहा, 65व्या भारतश्री या स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजे सागर कातुर्डे यांनी या 65व्या भारतश्री स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेलं आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक ऑटिझम जागरूकता दिवस आहे हा दरवर्षी 2 एप्रिल रोजी साजरा केला जातो व हा दिवस कधीपासून साजरा करण्यात येत आहे? तर हा दिवस 2008 पासून साजरा करण्यात येत आहे.
मित्रांनो, या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा हा प्रश्न होता, 2025चा एबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच मसाकी काशिवारा यांना हा पुरस्कार देण्यात आला असून हा पुरस्कार मिळवणारे ते एकूण 28वे प्राप्तकर्ते आहेत. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदत करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन सुरू केले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.